जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आज अखेर नमो शेतकरी सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण हे होणार आहे आणि त्याची तारीख देखील फिक्स करण्यात आलेली आहे. आता राज्यातील सुमारे 93,26,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 2169 कोटी रुपये हे जमा होणार आहे DBT मार्फत. आता यामध्ये मागील काळामध्ये जे काही PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता हा वितरित करण्यात आला होता, त्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या होती राज्यातील 92,89,000. तर त्यामध्ये 65,000 शेतकरी संख्या वाढवून आता सद्यस्थितीला 93,26,000 इतकी शेतकरी संख्या आज म्हणजे पात्र झालेली आहे. तर त्यानुसार आज 12 वाजतापासून तर सायंकाळपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला 2000 रुपये DBT मार्फत त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर होणार आहे. आणि याचं प्रसिद्धीपत्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः प्रसिद्ध केलेलं आहे. त्यामुळे आज 100% सायंकाळपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा वितरित होणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना वितरित होणार नाही, तर ज्या शेतकऱ्यांचं eKYC बाकी असेल, ज्या शेतकऱ्यांचा आधार लिंक नसेल किंवा त्यांचा काही बँकेमार्फत अडचणी असेल, लँड सीडिंग अडचणीत असेल, तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांच्यामार्फत आपले जे काही स्थिती आहे ते चेक करून घ्यावी, जेणेकरून आपला हप्ता हा रखडला गेला नाही पाहिजे. जर ज्या शेतकऱ्यांना मागील काळामधील हप्ता हा मिळाला नसेल त्यांनासुद्धा एकत्रितरित्या आज म्हणजे 4000 रुपये हे मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आज मिळणार नाही 2000 रुपये सहाव्या हप्त्याचे, त्यांना उद्या देखील त्यांच्या खात्यावर किंवा रात्रीपर्यंत त्यांच्या खात्यावर पैसे नियमित स्वरूपात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.